आज आपल्याशी बोलतायत पूर्वा जोशी आणि औषधी परसबागेविषयी आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेतोय. पूर्वाताई, औषधी परसबाग म्हणजे तुमच्या मनात काय संकल्पना आहे याची थोडीफार कल्पना आली, पण आपण जे जेव्हा नेहमी बघतो तेव्हा बऱ्याच मैत्रिणींचा कल काहीतरी वेगळी झाडं किंवा ज्याला अगदी अगदी खास नाव द्यायचं तर एक्झॉटिक झाडं अशी लावण्याकडे कल असतो मैत्रिणींचा.
हं. हं. बरोबर. अगदी अगदी बरोबर.
ही झाडं सुंदर दिसतात पण चांगली असतात का?
नक्कीच. हा, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि अगदी मला हे सांगायचंच होतं की बागेची सुंदर फुलापानांची आवड असणारे सगळे खूप जण आहेत आणि ते सगळेजण अभिमानाने अगदी सांगतात की माझ्याकडे खूप एक्झॉटिक झाडं आहेत.
हम्म हम्म
पण ह्याचा खरा अर्थ त्यांना जो प्रेरित अर्थ ते घेतात तो म्हणजे माझ्याकडे सुंदर सुंदर जातीच्या विविध वनस्पती आहेत.
हम्म
खरं तर एक्झॉटिकचा मूळ अर्थ आहे परकीय किंवा परदेशातून आणलेल्या आणि आणून लावलेल्या.
बर
आणि पर परकीय वनस्पतींमुळे आपल्या पर्यावरणाचा समतोल बिघडतोय हे आपल्याला निश्चितपणे माहिती आहे. त्याच्यावरती अनेक संशोधन पर व्याख्यानही अनेक तज्ज्ञ देत असतात किंवा त्याच्याविषयी विशिष्ट प्रकारचा संशोधनही चालू आहे की नक्की काय पर्यावरणामध्ये त्यांनी बदल होतात.
हो हो हम्म
पण आपल्या बागेसाठी जर महत्वाचा विचार आपण करत असलो तर परदेशातून आणलेल्या किंवा परकीय वनस्पती फारशा न लावलेल्या हे सगळ्यात चांगलं.
हम्म हम्म
त्या चांगल्या नाही आहेत वनस्पती म्हणून चांगल्या नाही आहेत असं काहीच म्हणायचं नाही आपल्याला, पण आपल्या देशी वनस्पतींमध्ये इतकी विविधता असताना आपण परकीय वनस्पतींकडे फारसं वळू नये हेच खरं. आणि देशी वनस्पतींना त्या वाढू देत नाहीत किंवा त्याच स्वतः म्हणजे आपण एक उदाहरण गृहिणींना देऊया की स्वयंपाकघरामध्ये आपण काहीतरी करतोय आणि आपल्याला बाजूला सारून कोणीतरी दुसरंच येऊन त्या पदार्थामध्ये काहीतरी घालून बघताय तेव्हा जो आपल्याला फिलिंग येतं ते कदाचित आपल्या देशी झाडांना रोज येत असावं.
हम्म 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 ढवळ्या ढवळ्या करत. खरंय. हम्म हम्म
जेव्हा आपण अशी बाहेरची झाडं आणून त्यांच्या शेजारी लावतो आणि त्यांनाच वाढीसाठी थोडासा त्रास देतो.
हम्म हम्म देतो. हम्म
याच्या अत्यंत महत्वाचं आपण जे सहज आत्ता बघू शकतोय त्याच्या दोन वनस्पतींचं उदाहरण मी नक्की देईन.
हम्म
एक म्हणजे घाणेरी आणि दुसरं म्हणजे कॉस्मॉस.
हम्म बर.
कॉस्मॉस आता ऑक्टोबरमध्ये तुम्ही बघाल तर फिरायला गेलात सगळीकडे फुललेलं आहे, केशरी फुलांचे झुपके.
हो हो अगदी. हं
तर ते खरं आपलं नाहीये.
हम्म हम्म
आणि त्यांनी काय होतंय तर आपल्या सोनकी, तेरडा, कुरडू किंवा इव्हन खाली धावणाऱ्या ज्या औषधी वनस्पती असतात हे ह्या सगळ्या रानफुलं आपल्या वनस्पती ह्यांना हे वाढू देत नाही, तेच वाढतं.
हम्म
आणि अशा पद्धतीने आपल्याच ज्या देशी वनस्पती आहेत त्या दुर्मिळ होत जातील या प्रकाराने. म्हणून एक्झॉटिक म्हणण्यापेक्षा आपण त्याला सुंदर झाडं असं म्हणूया. आणि लावताना मात्र आपली देशी आणि आपल्या उपयोगाची आणि आपल्या पक्ष्यांना आणि आपल्या किड्यांना आणि आपल्या फुलपाखरांना राहायला जागा देतील अशी आपलीच झाडं लावूया.
हम्म किती छान सांगितलं तुम्ही, कारण खरंच अगदी सुंदर दिसत असला तरी प्लास्टिकचा गुलाब आणि खरा गुलाब यात फरक असतो.
हो, अगदी
आणि तसंच सुंदर दिसत असलं तरी आपली झाडं आपण त्यांच्याकडे नक्कीच बघायला पाहिजे, कारण तेच आपलं वैभव आहे, नाही का?
बघायलाच पाहिजे. हो हो.
खरं म्हणजे आपल्या भारतीय भारतीय वनस्पतींचं तेच तर वैशिष्ट्य आहे.
आणि आणि समृद्ध आहोत आपण यात.
अगदी
म्हणजे आपला हा ठेवा आपणच जपायलाही हवाय आणि वाढवायलाही हवाय प्रत्येक जागांवरती आपल्या असलेल्या.
खरे. आणि ह्याच्यासाठी वेगवेगळ्या संस्था काम करतायत, वेगवेगळे माणसं काम करतायत, तर गृहिणींनो आपण आपला त्याच्यातला भाग घ्यायचा आहे आणि ह्याच्यासाठी औषधी परसबाग हा विषय आज आम्ही घेतलाय सुंदर माझं घर ह्या कार्यक्रमामध्ये. तर अशा संदर्भात आपली वनस्पती किंवा आपली झाडं आपण लावायचं असं जर ठरवलं तर अशा कुठल्या वनस्पती आपल्याला लावता येईल आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे ह्याचा घरात वापर करता येतो का आणि फायदाही करून घेता येतो का?
बरोबर. हो, अगदी आपल्याला घरात लावलेल्या प्रत्येक वनस्पतीचा आपण फायदा घेऊ शकतो. आता संशोधनपर सांगायचं झालं तर आपण नऊशे साठ वनस्पती ह्या ज्याला आम्ही म्हणतो व्यापारी दृष्ट्या महत्वाच्या किंवा हायली ट्रेडेड मध्ये नऊशे साठ वनस्पती अगदी आपल्याकडे रेग्युलरली फार्मा कंपनीज म्हणा किंवा आपल्याला जी औषधं बाजारात त्या सगळ्यात वापरली जातात.
नऊशे साठ. हम्म हम्म. आणि त्या संपूर्ण भारतीय वनस्पती.
त्यात भारतीय वनस्पती एकशे अठ्याहत्तर त्यातल्या तर आम्ही ज्याला म्हणतो अत्यंत हायली व्हॉल्युमिनस डिमांड ज्याचा आहे की जे अत्यंत मोठ्या प्रमाणात आपल्याला लागतात अशा त्यातल्या एकशे अठ्याहत्तर असतात.
हा हा. अरे वा. हम्म हम्म.
हा सगळा जरी आपण भाग सोडून दिला तरी आपल्याला उपयोगाच्या अगदी तीन चार पासून ते चाळीस वनस्पतींपर्यंत आपल्या परसबागेत, आपल्या छोट्याशा गॅलरीमध्ये, आपल्या असलेल्या आधीच्याच दहा कुंड्यांमध्ये सुद्धा आपण ह्या सगळ्यांना नक्कीच जपू शकू.
हम्म. हम्म हम्म. बर.
आणि ह्याच्यामध्ये लागवडीचा पर्यायही पुढे निश्चितपणे आहे.
हम्म हम्म हम्म. पण मग अशी काही नावं सांगता येतील?
आपल्याला आता वेखंड लागतं किंवा मोठ्या प्रमाणावर गुळवेल लागते, आवळा वगैरे हे सगळे वृक्षांच्या हे तर आपल्याला बऱ्याच गोष्टी लागतात.
हम्म. हो.
वृक्षांच्या काही वृक्षांच्या साल, अशोक सालीसारखे काही वृक्ष आपल्याला अत्यंत औषधी वापरामध्ये लागतात.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर अगदी साध्या घरगुतीमध्ये अगदी आपल्याला तुळस सुद्धा सगळ्यांना लागते.
हो.
कारण आजकाल बाजारामध्ये तुम्ही बघितलं असेल तर इतक्या मोठ्या प्रमाणावरती आयुर्वेदिक प्रिपरेशन ज्याला आपण म्हणतो, छोटी छोटी हर्बल ड्रग्स ही डायबिटीससाठी म्हणा किंवा संधिवातासाठी म्हणा, पोट साफ होण्यासाठी म्हणा, तर अगदी आपल्या घरातला साधा पानोळा सुद्धा त्याच्यावर काम करू शकतो.
हम्म हम्म. हो हो. हो हो.
आणि हा या संदर्भातलं जे बायबॅक ज्याला आम्ही म्हणतो की कुठल्या वनस्पती आपण लागवडीनंतर देऊ शकतो त्यांचा एक वेगळा अभ्यासही करतो.
खरंय. हम्म हम्म. हम्म. बर बर.
आणि त्याच्यासाठी नॅशनल मेडिसिनल प्लांट बोर्डासारख्या संस्था खरोखरी शेतकऱ्यांना आणि इतर लोकांना सुद्धा मदत करत असतात.
हम्म हम्म.
म्हणजे आज जर आपण विचार करून सुरुवात केली तर पुढे मागे आपल्यासाठी ते उपजीविकेचं साधनही होऊ शकतं आपली परसबाग.
अगदी निश्चितपणे होऊ शकतं, निश्चित.
बर.
कारण आपल्याला नीरब्राह्मीसारख्या म्हणजे मेंदूचं टॉनिक म्हणून जे म्हणतात की ब्राह्मी आणि मंडूकपर्णी ह्या सुद्धा वनस्पतींना अतिशय डिमांड आहे की ज्या आपल्याला लागतात.
हं. हो हो. हं. हं, हं.
आपल्याला अनेक लोकांना औषधं करण्यासाठी त्यांची प्रचंड मोठी बाजारपेठ आज उभी राहते की हे हवंय आम्हाला असं सांगणारी लोक सुद्धा आहेत.
हं, हं. हं.
तर निरगुडी, पानोवा, अडुळसा, नुसती पानं वाळवून अडुळसा, जे आपण अडुळसा सिरप आणि हे सगळं पितो, त्या सगळ्यासाठी ही औषधे आपल्याला लागतच राहणार आहेत.
हो. हं. कोरफडही आपल्याला त्याच्यासाठी.
कोरफडही आहे आपल्याला लागणारी, इव्हन काळी मिरी अगदी घरात किंवा आणि इतकी सुरेख दिसते ती आपल्या घरात असलेल्या एका नारळाच्या झाडावर उंच असा हवेत झेपावणारा काळ्या मिरीचा वेल किंवा नागवेलीचा वेल इतका सुरेख दिसतो आणि त्याचं आपल्याला खूप छान लोणचं करता येतं.
हं, हं. फारच छान.
<laughs>
<laughs> म्हणजे करावं तितकं कमी आहे नाही का.
हो हो
आता तुम्ही म्हणाल ना काळी मिरी आणि ते मला केरळ डोळ्यासमोर उभं राहिलं.
हो हो
अक्षरशः तिकडे एकेका घरामध्ये इतक्या सुंदर सुंदर बागा त्यांनी फुलवल्या आहेत.
हो अगदी
आणि आपल्या कोकण तर काय आहेच, अतिशय सुंदर निसर्गाचं म्हणजे लाडकं अपत्य असावं कोकण प्रांत, नाही का.
आहेच आहेच अगदी अगदी नक्की नक्की. जिथे सतत आपल्याला जाये करावीशी वाटते त्यामुळेच कोकणात अगदी आपल्याला त्या सगळ्या वृक्ष, इव्हन वृक्षांच्या खाली वाढणाऱ्या विविध वनस्पती, ते तुम्ही एकदा जंगलात चालायला लागलात ना की हे सगळं फार भुरळ घालतं की हे काय आहे, ते काय आहे, इथे कशी येते, तिथे कशी येते.
खरंच खरंच. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि मग त्याच्यावरून कदाचित आपल्याला सुचतं सुद्धा की अरे आपल्या घरी असंच आहे, आपण हे लावून बघूया, किंवा अरे इथे पण सावली येते, मग हे कसं सावलीत येतं, असं सुद्धा आपल्याला सुचत जातं आणि आपल्याकडच्या वनस्पतींची संख्या वाढू शकते.
हम्म हम्म हम्म. खरंच खरंच.
हा
आणि तुम्ही म्हणालात ते खरंच, म्हणजे एकमेकांच्या आधाराने काही सावलीत वाढतात, काही झाडांवरच आणखीन आपला वेल फोफावतात.
हो हो हो
किती म्हणजे त्यांचा एकमेकात किती सुंदर समन्वय असतो वृक्षांचा.
अगदी अगदी अतिशय चांगला समन्वय असतो जो माणसांमध्ये नेहमी असावा असं आमचं आपल्या सगळ्यांना वाटत आलेलं आहे, पण ते वनस्पतींना सहजी जमून गेलेलं आहे की
खरंच. हो ना. हो खरंच. आणि त्याच्या त्या झाडावर मग कुठेतरी पक्ष्याचं घरटं असतं.
हो
आणि किती म्हणजे हे सगळं एकमेकांच्या आधाराने, आणि खरं आपण त्यातला एक भाग होतो.
हो
आपण माणूस असा प्राणी की त्यांनी सगळ्याला आपल्या हातात नियंत्रणाखाली आणण्यासाठी अक्षरशः वारेमाप वृक्षतोड करायला सुरुवात केली आणि त्याची फळं आज आपण भोगतोय.
आणि हो हो केलेली आहे.
आणि आपल्या पुढच्या पिढीचा विचार केला तर आणखीन आपल्याला विचारही करता येत नाही, इतकी हानी आहे.
तर आणि नाही आणि म्हणजे पर्यावरण हा तो भाग अत्यंत महत्वाचा आहेच, पण आता आपण औषधींचं बोलतोय म्हणून काही औषधीच आपल्याला उपलब्ध होणार नाहीत की काय अशी भयंकर भीती आत्ताच्या क्षणाला आहेच आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म.
म्हणजे अशा काही वनस्पतींची यादी सुद्धा आपल्याकडे असते तयार होत की ह्या वनस्पती आता आपल्याला कधी दृष्टीसच पडणार नाहीत की काय, किंवा ह्या औषधामध्ये आता वापरायच्या वापरायला मिळतच नाही आहेत, असा सुद्धा म्हणजे ज्या दुर्मिळ होत जाणाऱ्या वनस्पती आहेत त्यांचा एक वेगळा प्रश्न आपल्या समोर उभा ठाकतो आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म. खरंच आहे. पूर्वाताई, आपण ह्या विषयावर आणखी बोलणार आहोत, पण आता इतकं कोकणचं छान वर्णन केलं ना, तर मला वाटतं आपण महानंदा चित्रपटातलं गाणं ऐकूया का या ठिकाणी?
हम्म. हो चालेल.
चालेल, अगदी.
माझो लवताय डावा डोळा.
कारण इतक्या फुलांची नावं त्याच्यात आहेत आणि लता दीदींचा अतिशय गोड आवाज ऐकूया.
खरंच.